नमस्कार मित्रांनो, आज तीस ऑगस्ट शुक्रवार जायकवाडी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आले आहे. रात्रभर पाण्याची आवक ही किती सुरू आहे, त्याचबरोबर स- धरण किती टक्के भरले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे आपण धरणाशी संबंधित अपलोड केले सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज सकाळच्या सहा वाजेच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा पाणीसाठा टी एम सीमध्ये सांगायचं झालं तर चौऱ्याऐंशी पूर्णांक एकोणतीस इतका झाला आहे. यात जिवंत पाणीसाठा हा अठ्ठावन्न पूर्णांक तेवीस टी एम सी इतका झाला आहे. तर सध्या नाथसागर धरणात एकावन्न हजार सातशे एकवीस क्युसेकने पा आवक ही जमा होत आहे. सकाळच्या अपडेटनुसार नाथसागर धरण पंच्याहत्तर पूर्णांक शहाण्णव टक्के इतकं भरलं आहे. तर अशाच प्रकारच्या धरणाशी संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.